Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूरात ठाकरे गटाला मोठा झटका, हर्षल सुर्वे शिंदे गटात. शिवसेना शिंदे गटाचे कोल्हापूर दक्षिण शहरप्रमुख हर्षल सुर्वे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला आहे. सुर्वे यांनी नूतन जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्यासोबत काम करणार नसल्याचे स्पष्ट करत पक्षत्याग केला. मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला. या पक्षप्रवेशासाठी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आणि कोल्हापूरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी पुढाकार घेतला. गेली 20 वर्षे शिवसेनेत सक्रिय असलेले आणि सध्या शहर समन्वयक पदावर असलेले हर्षल सुर्वे हे ठाकरे गटातील महत्त्वाचे पदाधिकारी मानले जात होते. हर्षल सुर्वे यांच्यासोबत उपशहरप्रमुख अर्जुन सकपाळ, इंद्रनील पाटील, प्रदीप हांडे, सयाजी घोरपडे, संकेत खोत आणि देवेंद्र सावंत या प्रमुख पदाधिकाऱ्यांनीही ठाकरे गटाचा राजीनामा देत शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर, कमलाकर जगदाळे, कपिल केसरकर यांच्यासह शिंदे गटाचे अन्य नेतेही उपस्थित होते. या घडामोडीमुळे कोल्हापुरातील राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.